श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये खूप वादविवाद होतात. सुरुवात छोट्या गोष्टीवरून होते, परंतु त्याचं रूपांतर हे मोठ्या गोष्टींमध्ये होत असते. नवरा व्यवस्थित वागत नाही, बाहेर इतर लोकांशी तो खूप चांगला वागतो, परंतु घरात आल्यानंतर तो अचानक चिडचिड करू लागतो. तसेच मुलं हट्टीपणा करतात, मुलं कुणाचं ऐकत नाहीत, उद्धटपणाने बोलतात. जर आपल्या घरामध्ये सतत कटकटी, वादविवाद होत असेल तर मुलं तेच बघत राहतात आणि मुलंसुद्धा तसेच वागायला सुरुवात करतात आणि म्हणून मुलं हट्टीपणा, उद्धटपणाने वागायला सुरुवात करतात. आणि म्हणून बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडतो की माझ्या घरात हे जे वातावरण आहे तर हे सर्व कसं ठीक होईल, यातून बाहेर कसे पडता येईल, घरात सुख शांती ही कशी टिकून राहील, असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडत असतो आणि घरातील पुरुषांनासुद्धा हा प्रश्न जो आहे तर तो पडत असतो. आणि यानंतर आपण आपल्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी या व्यक्तीकडे जा, त्या व्यक्तीकडे किंवा या ज्योतिषाकडे जा. ज्योतिषाकडे गेल्यानंतर ज्योतिष काही वस्तू घ्यायला सांगतात, त्या वस्तू घरामध्ये आणतात, परंतु त्या वस्तूंचा कुठलाही फरक हा घरामध्ये पडत नाही. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुरूच राहतात, त्या कुठेही संपत नाहीत. यामुळे आपला वेळही वाया जातो आणि आपले पैसे देखील खर्च होतात. परंतु आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात केला तर फक्त तीन दिवसातच घरातील सगळं वातावरण जे आहे तर ते ठीक होईल. तर असा कुठला उपाय करायचा आहे, अशी कोणती प्रभावी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय तुम्ही केल्यानंतर फक्त तीन दिवसातच तुमच्या घरामध्ये जे काही चालू आहे तर ते सर्व काही ठीक होईल. घरामध्ये एक पवित्र असं वातावरण जे आहे तर ते देखील निर्माण होईल. तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती तर ती सुद्धा निघून जाईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर घरातील स्त्रियांची घरकाम करण्याची इच्छा होत नाही किंवा घरातील जे पुरुष असतात तर त्यांना देखील घरात थांबावंसं वाटत नाही. आपलेच घर असून आपल्या घरामध्ये आपलं मन लागत नाही. ही जी काही तुमची वाईट भावना आहे तर ती सुद्धा या उपायाने निघून जाईल. ही सेवा केल्यानंतर तुमचं मन हे तुमच्या स्वतःच्या घरामध्ये लागेल. तुमची मुलं जो काही हट्टीपणा करत होती किंवा उद्धटपणाने बोलत होते किंवा मुलांना वाईट व्यसन लागलं असेल तर ते सुद्धा फक्त तीन दिवसातच कमी होईल. घरामध्ये लक्ष्मी वास करेल. तुमच्या घरामध्ये पैशाच्या आर्थिक अडचणी असतील तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतील. जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल तर हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने नवरा देखील तुमचं ऐकू लागेल.
मुलंसुद्धा तुमच्या मनाप्रमाणे वागू लागतील. तुमच्या नवऱ्याला एखादी वाईट सवय असेल किंवा एखादं वाईट व्यसन असेल तर ते सुद्धा निघून जाईल. घरामध्ये सर्व काही जे आहे तर ते चांगले व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे तर ती सेवा तुम्हाला फक्त भक्तिभावाने आणि अगदी मनापासून करायची आहे. फक्त एकवीस दिवस ही दहा मिनिटाची सेवा जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायची आहे. तुम्ही याला एक उपायसुद्धा म्हणू शकता आणि सेवा म्हटलं तरीसुद्धा चालेल. फक्त स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने, भक्तिभावाने तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. बऱ्याच वेळा आपण आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा वेळ जो आहे तो इतर कारणांसाठी वापरत असतो. जसे की बघा, जर आपण मोबाईल हातामध्ये घेतला आणि मोबाईल बघायला लागल्यानंतर एक दोन तास कसे निघून जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही. किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपण बोलत बसलो तरी सहज एक दीड तास आपण बोलत राहतो. परंतु हाच वेळ आपण या सेवेसाठी जर वापरला, या सेवेसाठी जर दिवसातून आपण एक तास काढला तर या सेवेचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ प्राप्त जे आहे तर ते होत असतं. जर आपल्या घरामध्ये कटकटी होत असतील, नवरा चिडचिड करत असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, ऐकत नसेल, घरकाम करण्याची इच्छा होत नसेल, घर घरात पैसा टिकत नसेल, कर्ज वाढत असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला दत्तगुरूंना शरण जायचं आहे. कारण हे पहा, गुरुशिवाय पर्याय नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही. आणि म्हणूनच तुम्ही सर्वप्रथम दत्त महाराजांची सेवा करा. जर तुम्ही अजूनही दत्त सेवेमध्ये नसाल किंवा स्वामी सेवेमध्ये नसाल तर तुम्ही या सेवेमध्ये या. जेव्हा तुम्ही या सेवेमध्ये याल तेव्हा तुमचं आयुष्य हे कसं बदलतं याचा स्वतः तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही कुठलीही पूजा करू नका किंवा कुठलीही होम हवन करू नका किंवा कुठलाही एखाद्या जादुई वस्तूही घरामध्ये आणू नका. तुम्ही फक्त दत्तगुरूंचं नामस्मरण करायला सुरुवात करा. ही सेवा तुम्ही तुमच्या देवघरासमोरही करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जिथे अगदी शांतता असते त्या ठिकाणी तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दोन अगरबत्ती आपल्यासमोर प्रज्वलित करायच्या आहेत, एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, तो ग्लास आपल्यासमोर ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या ग्लासमधील पाण्याकडे बघून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करणार आहे तेव्हा मनामध्ये इतर कुठलेही विचार करायचा नाही. फक्त गुरूंचं नामस्मरण करत तुम्हाला जोपर्यंत या दोन अगरबत्त्या जळत आहेत तोपर्यंत या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्या पाण्याकडे तुम्हाला पाहून हा जप करायचा आहे. जेव्हा हा दोन अगरबत्त्या संपतील तेव्हा त्या अगरबत्तीत थोडीशी विभूती तुम्हाला घेऊन त्या पाण्यामध्ये टाकायची आणि जे पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये पिण्याचा माठ असेल, हंडा असेल त्यामध्ये टाकायचं आहे. आणि सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्य एकत्र जेवायला बसतात तेव्हा पिण्यासाठी आपण जे पाणी घेतो त्यामध्ये तुम्ही हे पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल.
जर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली तर फक्त तीन दिवसातच तुमच्या घरामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला दिसून येतील. घरामध्ये जे काही वाद होत होते किंवा ज्या काही अडचणी होत्या तर त्या नक्कीच दूर होतील. आणि जर तुम्ही अगदी मनोभावे भक्तिभावाने जर ही सेवा पहिल्याच दिवशी केली तर याचा अनुभव आहे तर तो पहिल्याच दिवशी तुम्हाला येईल. तुमच्या घरात ज्या काही अडचणी होत्या तर त्या शंभर टक्के दूर होतील. तुमच्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहेत तर त्यांच्यामध्ये तुम्हाला खूप चांगला बदल जो आहे तर तो दिसून येईल. तसेच दररोज संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावलाच पाहिजे. लक्ष्मी मातेजवळ दिवा लावला पाहिजे. लक्ष्मी माता म्हणजे तुळशीपाशी दिवा हा जो आहे तो आपण लावला पाहिजे. आपण देवाजवळ दिवा लावतो तेव्हा देवी देवता आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर, आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असतात आणि यामुळे सुद्धा आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच दररोज संध्याकाळी तुमच्या देवाघरासमोर बसून तुम्ही अकरा वेळा किंवा तीन वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा तारक मंत्र म्हणणार आहे तेव्हा दोन अगरबत्त्या आवर्जून प्रज्वलित करायच्या आहेत. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करून झाल्यानंतर अगरबत्तीची जी विभूती असते तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला फुंकर मारून ती विभूती आपल्या घरामध्ये फुंकर मारून तुम्हाला टाकायची आहे, शिंपडायची आहे. यामुळे देखील आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते. तसेच प्रत्येक सोमवारी आपल्याला घरामध्ये कालभैरव अष्टकमचे प्र तसेच प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण करा. कालभैरव अष्टकम ही अतिशय चांगली सेवा आहे. या सेवेने आपल्या घरातील करणीबाधा, वास्तुदोष, पितृदोष जे आहे तर ते घरातून निघून जात असतात. तर कालभैरव अष्टकमचा दररोज संध्याकाळी पठण करावं. परंतु जर तुम्हाला प्रत्येक दिवशी शक्य नसेल तर सोमवारी तुम्ही हे पठण करत चला. फक्त एवढ्याच सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घरामध्ये करायला सुरुवात करायच्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. या सेवा तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप चांगले बदल आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. घरामध्ये कितीही वाद असू द्या, अडचणी असू द्या, त्या शंभर टक्के दूर होतील. फक्त ह्या सेवा करताना आपल्या श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभावाने या सेवा अगदी मनापासून करायच्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.